राज्याचे गृहमंत्री सक्षम गृहमंत्री म्हणून आहेत, सांगतात आम्हाला काही भीती नाही, सागर बंगला आमच्या पाठीमागे आहे, त्यामुळे आम्ही कोणाचं काही केलं तरी काही होणार नाही.
देत. पोलिसांच्या समोर देतो, चिंता करू नका. माझा काही वाकडं करू शकणार नाही. आपला बॉस बसलाय सागर बंगल्यावर, काही होत नाही आम्हा लोकांना.
आणि पोलिसांनी जर फोटो काढलेत तर ते म्हणतात की दाखवतील कुठे, काय करणार, बायकोला नेऊन दाखवतील. काल जे बोलतायत काय काय महिलांच्या पोलिसांचा मॉरल, पोलिसांच्या महिलांच्या संदर्भात टिप्पणी केली जाते सभागृह, आपण बाहेर अध्यक्ष महोदय सत्ताधारी पक्षाचे आमदार, हे शोभतं काय? याच्यावर कोणी बोलायला नको? या राज्याचे गृहमंत्री सक्षम गृहमंत्री म्हणून आहेत, सांगतात आम्हाला काही भीती नाही, सागर बंगला आमच्या पाठीमागे आहे, त्यामुळे आम्ही कोणाचं काही केलं तरी काही होणार नाही. आणि पोलिसांनी जर फोटो काढलेत तर ते म्हणतात की दाखवतील कुठे, काय करणार, बायकोला नेऊन दाखवतील. हे महिलांचा अपमान सामान्य लोकप्रतिनिधी करताय, सत्ताधारी पक्षातील लोकप्रतिनिधी. अध्यक्ष महोदय, हे काय चाललं याचाही विचार या निमित्तानं तुम्ही जे सशक्तीकरणासाठी लेक लाडकी योजना आणली त्यापेक्षा महिलांच्या संरक्षणासाठी काय करणार आहात हे जर त्या ठिकाणी दाखवलं असतं तर नक्कीच त्याचा या राज्यातील महिलांना उपयोग झाला असता. अध्यक्ष महोदय, ज्या दुशासनाच्या अवलादी खुलेआम मोकाट फिरतायत ना, आपण पाहतोय अध्यक्ष महोदय की शासनामधील काल परवा तुम्ही येणार कायदा सुव्यवस्थेवर नवी मुंबईचा एक पदाधिकारी सरकारमधला बापानी आईचं शोषण केलं, पोरांनी पोरीचं शोषण केलं, त्या निराधार महिलेच्या तक्रार दाखल झाली आणि हे खुलेआम चालत आहे. आणि तुम्ही साड्या काय वाटत फिरताय, साड्यांसाठी काय निधी देताय, साडी वाटून काय मतं मिळवण्यासाठी गोरख धंदा तुम्ही सुरू केला का महाराष्ट्रात नव्यानं? हा खरा प्रश्न येतो अध्यक्ष महोदय. म्हणून माझी मागणी या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून जर सरकारला आमची या कोट्यावधीची लूट करून साड्या वाटपातून तुम्हाला काही मिळणार नाही, तिजोरीवर डल्ला मारण्याची सरकारची सवय तर जुनीच आहे. तुम्ही स्मारकाच्या घोषणा केल्या, एवढ्या सर्व सगळ्या स्मारकाला अध्यक्ष महोदय यांनी पैसा देण्याची सुद्धा तरतूद केली, आणि पण तुम्ही अरबी समुद्रामध्ये छत्रपती शिवरायांच्या स्मारकाचं आणि त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाचं काय केलं याचा उल्लेख केला नाही. तुम्ही माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या हस्ते जलपूजन करून घेतलं, मतं घेऊन घेतली, पाठ थोपटून घेतली, मोठा इव्हेंट केला. आज छत्रपती शिवरायांचं स्मारक का झालं नाही त्याचाही जरा उल्लेख झाला असता अर्थसंकल्पामध्ये. त्याला.